मित्रांनो, आपण आहोत आता अ, पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या ठिकाणी बरेचसे आपल्याला अ, मित्र भेटलेले आहेत, बैलगाडी शौकीन आहेत हे. अ, तर दादा म्हटले ते आम्हाला एक मुलाखत आमची तुमच्या चॅनलवर टाकाच, बरं टाकतो म्हटलं. अ, काय नाव आपलं?
गौरव अशोक डोबाळे.
कुठलं गाव?
लोहारी, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
अकोला. किती किलोमीटर आहे पुसेगाव अकोला?
पुसेगाव अकोला इन साडेसातशे आठशे किलोमीटरच्या जवळपास.
एवढ्या लांब ना आलाय तुम्ही?
हो.
कशासाठी आला इथं?
हे आपलं बैलगाडा मैदान पाहायला, म्हणजे
हिंद केसरीचं मैदान बघाय.
हिंदकेसरीचं मैदान.
आपलं प्रेम आहे बैलगाडा क्षेत्रावर, त्याच्यासाठी.
बरं बरं. आणि कधीपासून नाद लागला तुम्हाला?
नाद हा लहानपणापासूनच आहे, कारण आपण बी तो सेकंद काटा शंकरपटा.
बरं बरं. तुमच्याकडे खेळ कसा चालतो? च छकडी सेकंद काट्याचा खेळ लागतो. किती शंकरपट? किती लोक आलाय तुम्ही सगळी?
आठ जण.
इथं आठ दहा.
आठ दहा जण एवढ्या?
हं.
हं? बरं बरं. आणि काय सांगाल, कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर नियोजन आहे.
मैदान खूपच छान आहे.
पल्ला बिल्ला कसं केलाय? फाटी
फाटी एक नंबर फाटी झालेली आहे.
पाठी पण एक नंबर बनवलेली आहे.
तुमच्याकडे करतात का अशा फाट्या?
नाही, याच्यापेक्षा अरुंद राहते
नाही, आमच्याकडे असे फाट्या नसतात,
बरं.
आणि लहान राहते.
लहान फाटी राहते.
एवढ्या लांब ना आलाय तुम्ही, कसं आला?
ट्रेन ना.
आम्ही ट्रेनने आलो.
ट्रेनने आलाय. तर मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस गावाकडे असता काय करता तुम्ही सगळे?
आम्ही कोणी शेती करते, कोणी शाळेत आहे, कोणी हां.
शाळेत, कॉलेजला आहे. बरं बरं. आणि तिकडे तुमच्याकडे प्रमुख उत् उत्पन्न काय घेतलं जातं?
कपाशी आणि सोयाबीन.
कपाशी आणि सोयाबीन.
हां
सोयाबीन बी झालं आणि कपाशी बी निघली असेल आता.
हा.
मग आता शेतामध्ये
आता तूर आहे, हरभरा आहे.
तूर हरभरा आणि नंतर उन्हाळ्यात
हं. नंतर मग ते गहू.
गहू.
हं.
बरं बरं. आता काय आता काय आहे तुमच्या शेतात? तूर हरभरा.
शेतात तूर हरभरा आहे.
बरं बरं. गव्हाचं क ह्याचं कपाशीचं किती उत्पन्न निघालं?
एकरी दहा बारापर्यंत.
बरं बरं बरं. चांगलं निघालं म्हणा.
हो.
आणि सोयाबीन?
सोयाबीन सहा सातपर्यंत.
तिकडं पाऊस पण भरपूर झाला ना तुमच्याकडं?
हो, खूप भरपूर झाला.
चांगला पाऊस आहे, पाण्याची काय अंदाज ही नाही, चिंता नाही.
हो हो.
बरं, आता विशेष म्हणजे की एवढ्या लांब आलाय, कोणकोणती तुम्हाला बैल बघायला आवडतील किंवा हा खेळ बघताना काय?
बकासूर झाला, मथुर झाला, आपला बब्या आहे, संभाजीनगर लख लखन, छत्रपती संभाजी लखन, आपला रायफल एक्क्याऐंशी, असे बरेच बैल आहेत.
हां हां बब्या, छत्रपती संभाजी छत्रपती संभाजीनगरचं लखन. हां हां हं,
सर्जा, घोटचा सर्जा.
सरजा. बरं बरं. तिकडे चर्चा आहे का आमच्या सातारा छकडी खेळाची? लय चर्चा काय म्हणतात?
हो हो. आम्ही एनी टाईम हे जेवढी होतात ना, आम्ही ऑनलाईन बघत राहतो.
हां, बघत राहतं घरी असल्या निवांत.
हो हो, घरी असला तर.
बरं बरं बरं.
या वारीनं सर्वांनी ठरवलं की आपल्याला पुसेगाव हिंद केसरी जायला.
धाडस केलं एवढं पहिल्यांदा, एवढ्या एवढ्या लांब पहिल्यांदा झाला का?
हो, पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
मोठं धाडस केला.
हो हो
देशातलं सगळ्यात मोठं मानाचं पहिलं हिंदकेसरी मगा मैदान पाहण्यासाठी बघा मित्रांनो, जवळपास किती साडेसातशे ना,
मानाचं. हो, साडेसातशे ते आठशे
साडेसातशे ते
साडेसातशे ते आठशे, म्हणजे तिथून तुमची गावं वस्त्या वाड्या पाड्या असतील लांब लांब आहेत, एवढ्या लांब आलेले आहेत.
हा हो हो
असे असंख्य परदेशातनं पण येणार आहेत भरपूर लोक आणि बाहेरच्या इतर स्टेटमधनं पण येणार आहेत.
हम्म.
पण हे आपल्याच राज्यातले एक मराठवाडा भाग म्हणून तो संबोधला जातो, त्या भागातनं आलेले आहेत ही सगळी.
हो, समजलं.
बाकी कसं काय तुमच्याकडे कुठली कुठली बैलं पळतात तिकडं?
आमच्याकडे आहे आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, छत्रपती संभाजीनगरचा लखन, अधिक एक जलवा आहे, फायटर आहे,
हां, लखन, हां, बर बर, फायटर आहे, गोविंदा,
गोविंदा,
गोविंदा आहे रामप्रसाद राठोडचा.
रामप्रसाद राठोडचा गोविंदा.
बर. आणि तू तुम्ही सगळे कुठले प्रॉपर मतदारसंघातले का वेगवेगळ्या?
नाही,
मी अकोला
नाही,
आ-
पूर्वमध्ये आम्ही
अकोला पूर्व.
अकोट
आम्ही दोघं जण अकोला पूर्व, काही अकोला पश्चिममध्ये आहे.
अकोट
अकोटमध्ये कोण आहे विद्यमान खासदार? हा,
अकोटमध्ये प- प्रकाश भारसाकळे,
आपले प्रकाश भारसाकळे.
भारसाकळे.
अकोला पूर्वात रणधीर भाऊ सावरकर.
आणि विधान आणि विधानसभेला का आमदार
नाही, विधानसभेला सध्या कोणी नाही.
नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही का? बरं बरं. आणि मग बाकी कसं विकास वगैरे कसा आहे तिकडं? काय नॅशनलमध्ये समृद्धी महामार्ग गेला का तुमच्या इथनं?
नाही.
नाही, आमच्या इथून नाही गेला.
नाही,
आमच्या इथून सव्वाशे किलोमीटर अंतरावर आहे समृद्धी महामार्ग.
समृद्धी जायला.
वाशिम जिल्ह्यामधून गेला तो.
गेलेलं वाशिम
तुम्हाला जवळचं शहर कुठलं?
अकोला, अकोट,
शहर अकोला.
अकोट.
हा
अकोट अकोला
अकोट
अकोट दोन्ही शहर.
दोन्ही शहर जवळ पडतं.
मग तिथनं बाय ट्रेन इथपर्यंत ट्रेन आली तुम्हाला
हो,
हो हो,
डायरेक्ट
अकोल्यापर्यंत.
कोरेगावपर्यंत.
जिल्ह्यापासून.
कोरेगावपर्यंत. किती वाजता बसला तुम्ही अकोल्यातनं?
अकोल्यातून आम्ही अकोल्यातून बसलो तीन वीसला.
तीन वीसले.
कधी म्हणजे पहाटे तीन वीसला?
नाही, संध्याकाळी.
नाही, काल दुपारी तीन वीसला बसलो आम्ही.
दुपारचं.
तीन वीसला बसला. आणि इथं किती वाजता आला?
हा, आठ वाजता
पाहुणे.
सकाळी आठ वाजता.
कोरेगावला आठ वाजता पोहोचलो आम्ही.
बरं, म्हणजे लवकर आली ट्रेन तशी मग.
हो हो.
बरं. बाकी मैदान पाहिलं, आता उद्याची उत्सुकता आहे का?
हो
उद्याची एकदम उत्सुकता लागलेली आहे की कधी मैदान होणार, कधी बैलांचे पेहरे बघणार आम्ही, अशी उत्सुकता लागलेली आहे.
हां हां. आणि पहा तुम्ही सुरक्षित पहा, निकाल रेषेपासून लांब थांबा, लांब एका साईडला सुरक्षित गॅलरी केली त्याच्यावरती बसून पहा, त्यातनं
हो हो हो
हो हो
आनंद घ्या खरा बघायचा.
हो हो
हो हो.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो आपल्याला बाबा पण भेटलाय. बाबा तू पण आलायस होय?
आम्ही पण आलो आजच्या मैदानात.
बरं बरं. आणि कुठं लावला स्टॉल काय?
आज चाललं स्टेजच्या मागं लावायचं, गर्दी आहे पण स्टेजच्या मागं लावायचं.
स्टेजच्या लावायचं स्टेजच्या मागं.
आणि एक अं, ग्राहकांना म्हणजे नाही काय सांगणं आहे की आपल्या दोन छत्र्याला आले आहेत, फक्त छत्र्यात बघायचे वर वर जाऊन, दुसरं काय डोकं द्यायचं नाही जास्त.
मित्रांनो बरं बरं छत्र. मित्रांनो बैलगाडी मैदानावरील प्रसिद्ध बाबा भेळ सुद्धा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आलेला आहे तो, आणि त्याने पण स्टॉल लावलेला आहे.
हां, ओके.
चल बाबा.